येथील संविधानाची प्रतिकृती यांची जी विटंबना झालेली आहे त्या संदर्भात हदगाव शहर व संबंध तालुक्याच्या वतीने सर्व संविधानप्रेमी, सर्व संविधानवादी, सर्व आंबेडकरवादी, सर्व आंबेडकरी समाज समाजाच्या वतीने या ठिकाणी आपल्या तालुक्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार मान्य मॅडम तसेच कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी पी आय साहेब यांना या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने निवेदन देण्यात येत आहे. निवेदन असं आहे की दुर्दैवाची गोष्ट आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झालेली आहेत. जगात असं एकही संविधान नाही की कंटिन्यू पंच्याहत्तर वर्षे ते संविधान लागू आहे. जगाच्या पाठीवर फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फक्त संविधान अपवाद आहे त्याला. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या देशामध्ये आज दहा धर्म एकोणतीस राज्ये आठ केंद्रशासित प्रदेश साडेसात हजार जाती शेकडो प्रथा परंपरा यांना एका माळेत गुंफण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं केलेलं आहे. आपल्याला माहीत असेल जे संविधानाला मानतो त्याचंही संरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान करतं. आणि जे संविधानाला विरोध करतं त्याचंही संरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान करतं. आणि म्हणून ज्या हरामखोर नालायक अवलादींनी संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली आज जो सुरक्षित आहे त्यालाही कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे. या देशात बाबासाहेबांचं संविधान नसतं तर संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करायच्या आज पाच पन्नास तुकडे आंबेडकरी अनुयायांनी केले असते. म्हणून मी मॅडमला निवेदन देण्यापूर्वी सदर निवेदन मुख्यमंत्री साहेबांना आहे मॅडमच्या मार्फत आहे. मी त्यांना विनंती करतो की आपण हे निवेदन तात्काळ मुख्यमंत्री कार्यालयाला वाट लावावं. आमच्या मागण्या आहेत यापुढे कोणी संविधानाची विटंबना करेल त्याला फाशीसारखी शिक्षा करण्यासाठी तसा कायदा करण्यात यावा. प्रत्येक महाराष्ट्रातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे असतील इतर महापुरुषांचे पुतळे असतील त्या ठिकाणी कायमस्वरूपी सीसीटीव्ही बसवण्यात यावी त्या ठिकाणी पोलीस संरक्षण देण्यात यावं. परभणी येथील घटनेच्या ठिकाणी विनाकारण विद्यार्थ्याला टार्गेट कर करण्यासाठी कारण आज सर्वात जास्त बौद्ध समाजाचे आय एस आणि आय पी एस अधिकारी आहेत. शिक्षणाच्या प्रमाणात ब्राह्मणानंतर बौद्ध समाजाचा समाजाची टक्केवारी आहे. आणि म्हणून त्या विद्यार्थ्याचं नुकसान व्हावं या उद्देशाने त्या ठिकाणचे पोलीसवाले जाणून शिकलेल्या पोराला टार्गेट करून या ठिकाणी आरोपी करण्यात करत आहेत. तेही तात्काळ थांबविण्यात यावं. आधी मागण्या संदर्भात बाकीच्या मागण्या या ठिकाणी हे केलेल्या आहेत. मी मॅडमला विनंती करतो आम्ही या ठिकाणी आम्ही म्हणजे तालुक्यातील सर्व आंबेडकरी समाज शहरातील आंबेडकरी समाजाच्या वतीने ज्या आमच्या अर्जामध्ये रितसर मागण्या दिलेल्या आहेत त्या आठ दिवसासंबंधी शासनाने पूर्ण नाही केल्या. आणि तसेच हदगाव येथे मॅडमला मी खास सांगू इच्छितो या ठिकाणी संविधान आहे. तुम्ही तालुक्याच्या प्रमुख आहात तुम्ही तात्काळ संबंधित सीओ जे कोणी असेल ते त्या तुम्ही तुमच्या अधिकाराचा वापर करून तात्काळ त्या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज बसून त्या ठिकाणी एक चौकीदार नेमण्यात यावा असे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आठ दिवसात त्या ठिकाणी आम्हाला सीसीटीव्ही फुटेज नाही दिसलं त्या ठिकाणी एखादा पोलीस संरक्षण किंवा कोणी एखादा रखवालदार जर आम्हाला नाही दिसला तर तमाम आंबेडकर अनुयायाच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात येईल. यासाठी आपणास निवेदन आहे. आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मॅडम आणि पी आय पुरी साहेब यांना निवेदन देण्यात येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, परभणी येथील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. या ठिकाणी.